सर, काय सांगाल, आज साखळी उपोषणाचा, साखळी आंदोलनाचा कितवा दिवस आहे आणि याच्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती द्या.
आजचा स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीच्या वतीनं आज जो हा घराचा सत्याग्रह चालू आहे आणि हे जे साखळी उपोषण चालू आहे ते त्याचा आजचा सहावा दिवस आहे आणि हा सहावा दिवस असताना सुद्धा प्रशासनाने आणखी सुद्धा त्या गोष्टीची दखल घेतली नाही. याच्यावरून लक्षात येते की हे प्रशासन ह्या प्रश्नासंदर्भात, या घरांच्या प्रश्नासंदर्भात, या डीपीच्या संदर्भामध्ये किती त्या प्रशासनाला गांभीर्य आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की हा जो इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि या प्रशासनाने मिळून जो लादलेला हा डीपी आहे, जो तयार केलेला डीपी हा किती जरी विरोध झाला तरी लोकांच्या मनावरती किंवा लोकांच्या घरावरती, लोकांच्या प्रॉपर्टीवरती लादायचाच, ह्या पिंपरी चिंचवडकरावरती लादायचा हा जाणीवपूर्वक केलेला डाव हा याच्यातून स्पष्ट होतोय. एवढंच नाही, जे प्रशासनच नाही तर लोकप्रतिनिधींना सुद्धा या गोष्टीचं गांभीर्य नाही. परंतु याची पुढची जी रणनीती आहे आम्ही ठरवतोय.
काल आमदारांनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये सांगितलं की आम्ही विधान मंडळामध्ये प्रश्न मांडल्यात आणि आम्ही 100% हा प्रश्न मार्गी लावू. याच्यावर आपलं काय मत आहे?
आमदार एवढं खोटं बोलताय, म्हणजे आमदारांनी जे विधानसभेमध्ये ज्या प्रश्नाची लक्षवेधी मांडायला पाहिजे होती त्या प्रश्नाची आमच्या म्हणजे प्रॉपर्टी कार्डच्या आमच्या मालक्या एवढा मोठा अत्यंत महत्वाचा प्रश्न असताना, महत्वपूर्ण प्रश्न असताना, गंभीर प्रश्न असताना, ज्या प्रश्नाची विधानसभेमध्ये लक्षवेधी होणं गरजेचं असताना आमच्या आमदारांनी मात्र, चिंचवडच्या आमदारांनी हा प्रश्न औचित्याचा मुद्दा म्हणून मांडला. ज्या औचित्याच्या मुद्द्याला उत्तर देण्यासाठी संबंधित मंत्री त्या सभागृहामध्ये उपस्थित राहणं बंधनकारक नसतं. एवढंच नाही तर त्या प्रश्नाला उत्तर देणं सुद्धा बंधनकारक नसतं. एवढंच नाही तर या प्रश्नावरती किंवा या औचित्याच्या मुद्द्यावरती साधी साधक बाधक चर्चा सुद्धा होत नाही. याचा अर्थ या विषयाला किंवा या मुद्द्याला काहीच किंमत नाही. असा मुद्दा म्हणजे औचित्याचा मुद्दा म्हणून या आमदारांनी, शंकर जगतापांनी आमचा विषय मांडला. याचा अर्थ आणि त्याच व्हिडिओ लोकांमध्ये फिरवतायत की आम्ही प्रश्न मांडला, प्रश्न मांडला, प्रश्न मांडला, परंतु ह्या प्रश्नाला काहीच अर्थ नाही असा प्रश्न त्यांनी मांडलाय, अशा मुद्दा त्यांनी मांडलाय. आणि लोकांची, ह्या प्राधिकरणवासियांची आमची सगळ्यात मोठी, खूप मोठी फसवणूक आणि आमच्या सर्वांच्या डोळ्यामध्ये धुळफेक केलेली आहे. येत्या निवडणुकीमध्ये मात्र या लोकांना आता जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे मला तेवढं ठामपणे सांगायचं. कारण ही फसवणूक जे 40 वर्ष या त्यांच्या लोकांनी परंपरा जी पूर्ण केली त्याचीच परंपरा, त्याचीच रीग आज आमदार शंकर जगताप सुद्धा वर्तत आणि त्यांनी सुद्धा आमची फसवणूक केलेली आहे.
सध्या प्रशासनाकडून, महापालिका प्रशासन असेल यांच्याकडून कुणी आपल्याला संबंधित अधिकारी या आंदोलनाबद्दल विचारपूस करायला आलेत का?
जे प्रशासन तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या तालावर नाचतं, ज्यांच्या सांगण्यावरून हा डीपी टाकण्यात आलेला आहे, असं प्रशासन अशा आंदोलनाची एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण आंदोलन केली महापालिकेवर, त्याची दखल घेतली नाही आणि ह्या साखळी उपोषणाची दखल घेईल असं आम्हाला वाटत नाही. आणि विशेष म्हणजे त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती खरं जर ते जनतेचं प्रशासन असतं तर, परंतु हे जनतेचं प्रशासन नाही, इथल्या धनदांडग्याचं, इथल्या लोकप्रतिनिधींचं, इथल्या बिल्डरांचं हे प्रशासन आहे. आणि त्यांना हे त्याच पद्धतीनं याच अशाच हा जो डीपी आहे हा दामटून न्यायचा आहे, पुढे न्यायचा आहे. जोपर्यंत त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध होणार नाही तोपर्यंत हा डीपी थांबणार नाही. पण आम्ही या साखळी उपोषणावर थांबणार नाही. तर पुढचं जे आंदोलन असेल आमचं, जे ह्याच्या पुढचे जे निदर्शन असेल किंवा आंदोलन असेल ते प्रशासनाही परवडणार नाही आणि त्या स्थानिक नेत्याला सुद्धा परवडणार नाही.
पोलीस डिपार्टमेंट कडून कोणी आलता आपल्याकडं?
पोलीस डिपार्टमेंटकडनं त्याचे अधिकारी वगैरे येत आहेत, त्यांच्याशी चर्चा चालू आहे. पोलीस डिपार्टमेंट येत आहे.
आपलं म्हणणं किंवा आपलं निवेदन घेण्यासाठी कोणी मध्यस्थी केली का? काही लोकप्रतिनिधी असतील किंवा संबंधित सामाजिक कार्यकर्ते असतील असं काय?
ज्या लोकप्रतिनिधींना हा डीपी करायचा आहे, ज्या लोकप्रतिनिधींना आमच्या जमिनी पाहिजे, ज्या लोकप्रतिनिधींनीच आमच्या घरावरती डीपी टाकण्याचा प्रयत्न केलाय, ते लोकप्रतिनिधी कसे हा प्रश्न सोडवतील किंवा कसे मध्यस्थी करतील? त्यांना तर हा प्रश्न पाहिजे, त्यांना तर ह्या गरिबांच्या प्रॉपर्ट्या पाहिजेत. म्हणून आमचं स्पष्ट म्हणणं, आम्ही बसलोय त्या गोष्टीसाठी की यांच्या घशामध्ये जमिनी आमच्या जाऊ नये, यांच्यापासून सर्वसामान्यांना वाचवलं पाहिजे. त्याच्यामुळं आज काही प्रतिनिधी आलेले आहेत, त्यामध्ये संजय भाऊ सुद्धा.
उपोषणातून न्याय नाही भेटला तर पुढची वाटचाल काय असेल?
पुढची वाटचाल म्हणजे आम्ही जाहीर केलंय आणि आणखी तुमच्या माध्यमातून सांगतोय की 15 ऑगस्ट ही सत्ताधाऱ्यांसाठी डेडलाईन असणार आहे. 15 ऑगस्ट 2025 पर्यंत आमच्या प्रॉपर्टी कार्डचा विषय मार्गी लागला पाहिजे, आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे. जर आम्हाला 15 ऑगस्ट पर्यंत प्रॉपर्टी कार्ड मिळालं नाही तर आम्हाला या सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये येणाऱ्या महापालिकेची निवडणूक आहे त्या अनुषंगानं सुद्धा आम्ही चले जावचा नारा या सत्ताधाऱ्यांना देणार आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आम्ही बहिष्कार टाकणार आहे. कारण आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार नाही, परंतु आम्ही सत्ताधाऱ्यावर मात्र सत्ताधाऱ्याच्या उमेदवारावरती सत्ताधाऱ्यावरती बहिष्कार टाकणार आहे.
कुठल्याही प्रकारचं त्यांनी सामाजिक भान न ठेवता त्या ठिकाणी हा डीपी बनवलेला आहे आणि याला पूर्ण शहरामध्ये शहरवासियांकडनं विरोध आहेच, आमच्यासारख्या पक्षांकडनं देखील विरोधी पक्ष म्हणून आम्ही देखील याला विरोध करतोय. तर भविष्यात हा डीपी रद्द व्हावा या दृष्टिकोनातून आमचा निवेदन दिलेलं आहे. माननीय आयुक्तांनाही निवेदन दिलेलं आहे, माननीय नगर रचनाकार यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या महिन्यामध्येच आम्ही हे निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता जर समजा त्यांनी जर तो प्रश्न मांडला असता किंवा जसं आता यांनी देखील सांगितलं की हा जर प्रश्न तडीत न्यायचा असेल तर तुम्ही जर बघितलं तर काळेवाडी असेल किंवा आजूबाजूचा राटणी परिसर असेल, थेरगावचा परिसर असेल, किंबहुना वाल्हेकरवाडी आणि या भागामधला जे लोक आहेत की ज्या पूर्वी प्राधिकरणाचं त्याच्यावरती पेन्शनची नोंद होती, तर प्राधिकरण गेलं, नंतर आता तुमचं PMRD आलं, प्राधिकरणातल्या जेवढ्या जागा होत्या तेवढ्या जागा महानगरपालिकेला सुटल्या किंवा PMRD मध्ये काही जागा ज्या आरक्षित आहेत त्या जागा त्यांच्याकडे गेल्या किंवा जे आरक्षण आहे ते आरक्षण महानगरपालिकेकडे त्यांनी हे केलेलं आहे. तर मग असं असेल तर मग इथल्या लोकांना, इथल्या स्थानिकांना त्यांच्या नावाचं किंवा त्यांच्या बाबतीतलं जे मालकी हक्काचं जे काही द्यायचं हे असेल, त्या प्रॉपर्टी कार्ड असेल तर ते अजूनपर्यंत का मिळालं नाही? जर हे जर केलं असतं तर जर समजा हा प्रश्न जर तडीस लागला असता तर निश्चितच याच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेने ऍक्शन घ्यायला पाहिजे. मग ते अजूनही ऍक्शन घेत नाहीत. आणि डीपी जर समजा यांना रद्दच करायचा असेल तर तो आतापर्यंत रद्द झाला पाहिजे. तो जर कालबाह्य आहे किंवा तो डीपी चुकीचा आहे किंवा ज्या भागामध्ये सर्वे न करता किंवा त्या भागामध्ये न फिरता आणि कुठेही कसेही आरक्षण टाकले, म्हणजे काही ठिकाणी तर बिल्डिंग परमिशन झालेले आहेत, प्लॅन पास झालेले आहेत, कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळाले आहेत, अशा बिल्डिंगवर देखील त्या ठिकाणी आरक्षण टाकलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आहे की तुमचं म्हणजे आंधळ कळतंय कुत्रं पीठ खातंय असंच चाललेलं आहे.
सुरोलीचे डीपी प्लॅन तिथल्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांचा फॉलोअप घेऊन रद्द केला, तर आपल्या इथल्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांशी फॉलोअप घेऊन हा का रद्द होऊ शकत नाही? याच्या पाठीमागं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाचा निवडणुकीचा काही आहे का, म्हणजे त्या संदर्भात?
याच्यावरती निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या इलेक्शनमध्ये त्याचा परिणाम आपल्याला दिसेल. फार मोठी म्हणजे याची या सत्ताधाऱ्यांना याची किंमत मोजावी लागेल. जसं आज जर तुम्ही बघितलं तर नागरिक हलालदीन आहेत, नागरिकांचं झोप उडालेली आहे की ज्यांच्या घरावरती रिझर्वेशन पडले, ज्यांच्या जे राहत्या घरावरती रिझर्वेशन पडले, जे प्लॅन पास झालेल्या बिल्डिंगवरती रिझर्वेशन पडले, तिथले नागरिक झोपतच नाही ना. त्यांना म्हणजे या सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीनं जसं तुम्ही म्हणता की भोसरी विधानसभेमध्ये तो टीपी प्लॅन त्यांनी रद्द केलेला आहे, डीपी प्लॅन नाही रद्द केला. तर त्यासाठी डीपी प्लॅन रद्द करण्यासाठी इथले स्थानिक तिन्ही आमदार, इथले सर्व पुढाऱ्यांनी लक्ष घालून हा डीपी प्लॅन रद्द करावा आणि नवीन डीपी प्लॅन करण्यासाठी ज्या जमिनी या आहेत की जिथं कुठलंही बांधकाम झालं नसेल किंवा कुठल्या पद्धतीचं प्लॅन पास झालं नसेल, तर अशा ठिकाणी जर आपण टाकलं तर निश्चितच त्याचा फायदा भविष्यामध्ये येणारं हे जे पिंपरी चिंचवड शहर वाढतंय तर त्या वाढत्या शहराला एक चांगली दिशा मिळण्याचं काम होईल.
मग प्रश्न असा उपस्थित होतो की पुन्हा डीपी नव्याने जर का करायचं असेल, आता 72 का 62 पासून नेमकं तुम्हाला तो कालखंड माहीत असेल इथल्या डीपी बद्दल किंवा रिंग रोड तो रिंग रेल्वे जाणार त्या संदर्भात वारंवार डीपी किंवा टीपी टाकले जातात, मग तुम्ही ते डेव्हलपमेंट प्लॅन टाकताय आणि ते डेव्हलपच होत नाहीत आतापर्यंत, नवीन टाकून काय होणार आहे, याच्यावर काय आपलं मत आहे?
नाही, तर माझं असं स्पष्ट मत आहे, 92ला डीपी प्लॅन झालेला होता. प्लॅन 92च्या नंतर आज 95, सॉरी 95ला, तर तो 95 नंतर या डीपी प्लॅन वरती काहीच काम झालेलं नाही. म्हणजे जे रिझर्वेशन पडलेले आहेत ते रिझर्वेशन ताब्यात पण घेतलेलं नाही. किंवा यांनी फक्त काय केलंय की जे TDR आणि जे रस्ते डेव्हलप करायचे त्या रस्त्याचा TDR किंवा त्या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीनं दुसऱ्या जे रिझर्वेशन आहेत किंवा गार्डनचा असेल, शाळेचा असेल, दवाखान्याचा असेल किंवा इतर चिल्ड्रन प्ले ग्राउंडचा असेल, हे सगळे डेव्हलप म्हणजे जे काही रिझर्वेशन आहेत हे ताब्यात मुळात घेतलेच नाही. तर ते जे डीपी आहे, डीपी मध्ये जे आरक्षित केलेलं आहे ते ताब्यात घ्यायला पाहिजे. आणि निश्चितच येणारा डीपी प्लॅन ज्यावेळेस तुम्ही तयार करताय ना, तो अगोदरच त्याच्यावरती तिथल्या नागरिकांना सांगून त्या पद्धतीनं ते डीपी प्लॅन मध्ये आहेत आणि ते लगेचच जागा ताब्यात घेणं याची प्रोसिजर लगेच सुरू केली पाहिजे, तरच ते राहतील, नाहीतर त्याच्यावरती आणखी वेगवेगळ्या पद्धतीनं अतिक्रमण होईल.
नवीन डीपी किंवा टीपी प्लॅन जर का महापालिकेला संबंधित प्रशासनाला करायचा असेल तर इथल्या लोकांच्या लोकभावना विचारात घेतल्या पाहिजे अगोदरच, असं आपलं मत आहे.
निश्चितच त्या बाबतीमध्ये लोकांचे पहिले मत जाणून घेऊन मग त्याच्यावरती डीपी प्लॅन करावा असं
Sangava, right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.